कुंभोज येथील देशप्रेमी तरुण मंडळानं सामाजिक, सांस्कृतिक व सेवा क्षेत्रात 25 वर्षाची यशस्वी वाटचाल पूर्ण केल्याबद्दल नुकताच मंडळाचा रौप्य महोत्सव गुणगौरव समारंभ थाटात पार पडला. याप्रसंगी विविध क्षेत्रातील मान्यवरांनी उपस्थित राहून मंडळाच्या कार्याची स्तुती केली आणि पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी कोल्हापूर जिल्हा परिषदेचे माजी शिक्षण सभापती प्रवीण यादव, ठाकरे गटाचे जिल्हा शिवसेना प्रमुख संजय चौगुले, जवाहर सहकारी साखर कारखान्याचे व्हाईस चेअरमन बाबासाहेब चौगुले, महाविकास आघाडीचे गटनेते किरण माळी उपस्थित होते. मान्यवरांच्या हस्ते मंडळातील सक्रिय कार्यकर्त्यांना गौरवण्यात आलं. यावेळी बोलताना प्रमुख पाहुण्यांनी मंडळाच्या विविध उपक्रमांचा विशेष उल्लेख केला. गेल्या 25 वर्षात मंडळानं रक्तदान शिबिरं, शैक्षणिक मदत, पर्यावरणपूरक उपक्रम, आपत्कालीन मदत कार्य आणि तरुणांमध्ये देशभक्ती जागवणारे उपक्रम सातत्यानं राबवले आहेत. याचं सर्वत्र कौतुक करण्यात आलं. मंडळाचे अध्यक्ष व ठाकरे गटाचे शहर प्रमुख दीपक कोळी यांच्या वाढदिवसानिमित्त आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. सदर शिबिराचं उद्घाटन जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी दीपक कोळी यांचा सत्कार उपस्थित मान्यवरांच्या वतीनं करण्यात आला. आगामी काळात मंडळाच्या माध्यमातून नवीन उपक्रम राबवण्याचा संकल्प मंडळाचे अध्यक्ष दीपक कोळी यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी विहान माही सेवा केंद्राच्या वतीनं वैभव जमने यांनी गावातील विद्यार्थी व नागरिकांना मतदान कार्ड, आधार कार्ड तसेच पॅन कार्ड मोफत काढून देण्याचं शिबिर राबवलं. कार्यक्रमाला ग्रामपंचायत सदस्य अनिकेत चौगुले, उपसरपंच आप्पासाहेब पाटील, सदाशिव महापुरे, प्रभाकर घोदे, राजू घोदे, तेजाब मुलानी, अतिश मलकेकर, तुषार कोळी, संदेश भोसले, लखन भोसले, वैभव जमने, डॉक्टर सत्यजित तोरसकर, डॉक्टर रीना अडसुळे, तंटामुक्त समितीचे अध्यक्ष बाळासाहेब डोणे, सुभाष देवमुरे, बाबासाहेब शिंगे, हनुमंत मिसाळ, वैभव कोळी, सुशांत पाटील, पोलीस पाटील मोहम्मद पठाण, परिसरातील ग्रामस्थ, पालक, विद्यार्थी व अनेक सामाजिक कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते. समारंभाच्या शेवटी मंडळातर्फे सर्व मान्यवरांचे व उपस्थितांचे आभार मानण्यात आले. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.